मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आंबवडे फाटा या ठिकाणी आलेलो आहे. प्रत्येक जण म्हणतोय की व्यवसाय करायचा आहे. आज जर्सी गाई किंवा HF गाई बऱ्याच जण गोठा करायचा विचार करताय, परंतु या गोट्यासाठी लागणारी दूध मशीन, प्रत्येक जण 5-10 गाई घेऊन dudh vyavsay करायचं म्हणतोय, परंतु आज सर्वात महत्वाची आहे दूध मशीन.
आज आपण
आलेलो आहे AK green farm, Ambavade चौक या ठिकाणी. दादांशी आपण चर्चा करणार आहोत. सातारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणी तुम्ही मशीन बघू शकताय, परंतु या मशीन मध्ये आणि इतर किमतीमध्ये फार मोठी तफावत आहे. त्याच प्रकारे संपूर्ण स्पेअर पार्ट सुद्धा या ठिकाणी मिळतंय. हे आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, व्यवसायाच्या दृष्टीने म्हणाल तर आज 21 वर्षाचा तरुण, शेजारीच पिंपोडे म्हणून गाव आहे आणि या गावातील हा तरुण. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
नमस्कार, आकाश कदम माझं नाव आकाश कदम.
काय सांगता लोकांना की आपण आपल्याकडूनच मशीन घ्याव्यात?
तर बघा, बऱ्याच मार्केटमध्ये अनेक मशीनी असतात. आता आम्ही हा चालू करताना स्टार्टअप असा केला की बाबा मार्केटचा पूर्णपणे विचार केला. आता शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला 50-60 हजाराच्या मापातली मशीन घेणं शक्य होत नाही. कारण दूध व्यवसायात की असा विषय नाही की बाबा भरपूर इन्कम आहे किंवा लगेच एक मिडल क्लास फॅमिली मधला जो शेतकरी तो लगेच एवढ्या मोठी मशीन घेऊ शकत नाही. तर आपण सर्व गोष्टींचा विचार करून ही मशीन बनवली. मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर बघा, या मशीनच्या किमती अशा आहेत की एकदम शेतकऱ्याला परवडण्यायोग्य आहे आणि प्रत्येक व्हरायटीज मध्ये मशीन आहे. आता तुम्ही पाहू शकता, हे जे मशीन आहे आपलं, हे सगळ्यात पहिलं मशीन येतं. आता या मशीनची माहिती सांगायची म्हणलं तर ही मशीन जातं आपलं 17,500ला. तर या मशीनीचं असं आहे की हे मशीन एक 7 ते 8 गायांपर्यंत तुमच्या मशीन धारा काढतं. म्हणजे तुमच्या 7 ते 8 गायी असल्या तरी तुम्हाला ते चालून जाणार. यासोबत तुम्हाला बकेट दिलं जातं, 50 फुटाची पाईप दिली जाते. पुढे आल्यानंतर प्रत्येक जण 17,500, 17,500ला तुम्हाला घरपोच.
याची किंमत किती? हे मार्केटमध्ये घ्यायचं झालं तर?
आता हे बाकीचे लोक विकतात एक 21-22 हजाराला विकतात. आपल्याकडे डायरेक्ट 17,500ला तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाणार, घरपोच. आमची मुलं येऊन इन्स्टॉलेशन वगैरे करून जाणार, तुम्हाला धारा वगैरे काढायला शिकवून. आता दुसरं मशीन आहे बघा, तिथं ठेवलेलं आहे आपण. हे जे मशीन दिसतंय आपल्याला, आता काय काय जणांचं बघा, आता गोट्याच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर काय काय जणांच्या घरी 10-15 गायी असतात, मग त्यांच्यासाठी हे मशीन येतं. हे मशीन दिसतंय तुम्हाला, याला म्हणतात सिंगल बकेट. हे सिंगल बकेट वरती चालतं, म्हणजे तुमचं एक बकेट चालणार यावरती. याला 250 LPM चा पंप येतो आणि 1 HP आणि ऑप्शनलला अर्धा HP पण मोटर आहे. मग ज्याला पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. आता जर तुम्ही 1 HP मध्ये घेतलं तर ते जातं 24,000 रुपयाला. तुम्हाला 1 HP motor सहित पंप येणार, 50 फूट पाईप आणि बकेट येणार. आता हे बकेट बघा, बकेट ट्रान्सफर पण घेऊ शकता आणि स्टीलचं पण बकेट तुम्हाला दिसतंय, स्टीलचं पण बकेट घेऊ शकता. आणि या मशीनची कॅपॅसिटी तुम्ही 15 गाई म्हणजे तुमच्या 10 ते 15 गाई तुम्ही याच्यावरती आरामशीर काढू शकता, काही अडचण येणार नाही. आणि टोटल मशीनला आपले 1 वर्षाची वॉरंटी राहणार आहे. म्हणजे तुमचं तुटू द्यात, जळू द्यात, पंपाला पंप खराब होऊन द्यात, आहे असं तुम्हाला पीस टू पीस रिप्लेसमेंट मिळून जाईल. बाकीच्यांसारखं नाही आपलं की बाबा मोटर जळली, मोटर काढून घेऊन जातो, कंपनीत पाठवली, रिटर्न आल्यानंतर न बसवतो. तुमचं एक सुद्धा टाइमची धार तुमची मिस होणार नाही, याची गॅरंटी आपलं शॉप घेतं. तुम्हाला टोटली तुमची मोटर जळली की येतानाच आमचा माणूस नवीन मोटर घेऊन येणार, ती मोटर जळलेली काढणार, ही मोटर बसवणार आणि तुमचं दाराचा टायमिंग चुकणार नाही.
आणि आता बघा तिसरं मशीन येतं आपलं. हे तिसरं मशीन जे दिसतंय आपल्याला, आता याला म्हणतात डबल बकेट. म्हणजे एका टायमिंगला दोन गायींची आपण धारा काढू शकतो. त्याला डबल बकेट म्हणतात. याला 1 HP motor येते. 1 HP motor सहित 250 450 LPMचा पंप येतो याला. याला सुद्धा एक बकेट, म्हणजे लोक काय करतात, घेताना सिंगल बकेट घेतात, एक बकेट घेतात आणि डबल पॉवरची मशीन घेतात, जेणेकरून भविष्यात जरी गायी वाढल्या अजून एक बकेट घेतलं तरी ते चालून जातं. जर तुम्ही डबल पॉवर सिंगल बकेट घेतलं तर तुम्हाला 28,500ला घरपोच, बाकीचे 34-35 हजार रुपयाला विकतात डबल बकेटचं मशीन. आपण डायरेक्ट 28,500ला शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट होम डिलिव्हरी, घरी येऊन इन्स्टॉलेशन वगैरे आमची मुलं करणार, तुम्हाला धारा काढायला शिकवणार. आणि यासोबत डबल बकेट घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला ते 35,000 रुपयाला तर डबल बकेट जे बाहेर 42-43 हजार रुपयाला येतात ते तुम्हाला डायरेक्ट 35,000 रुपयाला होम डिलिव्हरी होऊन जाणार तुम्हाला डबल बकेट सहित मशीन. यासोबत 50 फूट पाईप येणार, सेम याला सुद्धा 1 वर्षाची वॉरंटी राहणार टोटली. आणि आता एक महत्वाचं म्हणजे आपण मशीन फाउंडेशन करताना सगळ्या गोष्टींचा विचार केला, ते म्हणजे काय बघा, आता मशीन घेतलंय पण धाराच्या टायमिंगला लो व्होल्टेज येतंय, लाईट जायना, तर जे आपण मोटर युज केली ना ती फ्युजी इलेक्ट्रिक म्हणून. आता बाकीच्या ही जी फ्युजी इलेक्ट्रिक म्हणून कंपनी ही जगातली एक नंबर कंपनी, तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करू शकता. याची खासियत ही आहे की बाबा लो व्होल्टेज वरती चालते, म्हणजे तुमचे लो व्होल्टेज जरी असलं तुमच्या इथं, हा ग्रामीण भागात प्रत्येक एकच प्रॉब्लेम असतो बाबा लो व्होल्टेज कमी येते, व्होल्टेज कमी येते, धारा निघणार, मग तुमची मोटर लो व्होल्टेज वरती पण चालते, त्यामुळे काय अडचण येत नाही.
ग्रामीण भागात गरज,
आता काही काही वेळेस बघा फाउंडेशन करताना आम्ही असं केलंय की याच्यावरती इंजिन पण चालतं. बघा कधी कधी बाबा लो व्होल्टेज पण नाही, काही काही ठिकाणी खेडेपाड्यात लाईटच जाते, तर बघा इथं जे मशीन दिसतंय तुम्हाला यावरती असं इंजिन बसतं. आता या इंजिनच्या सेपरेट किंमत आहेत, बाबा ज्याला पाहिजे तसं तुम्ही कस्टमाइज करून देणार, शेतकरी म्हणेल तसं आपण मशीन बनवून देणार, त्याचं काय अडचण येणार नाही, शेतकरी नाराज होणार नाही याची गॅरंटी आपली. आता इंजिन बसवायला गेलं तर इंजिन बसतं वरती 5,500 रुपयाला, म्हणजे मशीनची तुम्ही जी मशीन चॉईस करचाल ती, आणि त्याच्यावरती 5,500 रुपयाला एखादा म्हणला बाबा आमच्या इकडे लाईटीचा प्रॉब्लेम आहे, आमची लाईट राहत नाही, तर तुम्ही इंजिनचा त्यावरती सोय केलेली, नसता बेल्ट टाकला इथं पंपाला की इंजिनवरती चालणार, म्हणजे तुमच्या बिना लाईटीचा सुद्धा धारा निघणार आहे. आणि दुसरं एक बघा, आता बघा सगळीकडे दुष्काळ पडतच चाललेला आहे, उन्हाळा म्हणलं की पाण्याची टंचाई, मग गोठा धुईला बघा लय भरपूर पाणी लागतं सारखं. पाणी म्हणजे की आता एक गाय धुईला कमीत कमी 4-5 बादल्या लागतात, किंवा गोठा अख्खा धुयाचं म्हणलं तर बॅलरच खाली होतो. तर त्यासाठी बघा आपण STP सुद्धा याच्यावरती बसवू शकतो मशीनवरती, म्हणजे दोन्ही कामं होणार.
दोन्ही काम होतात,
हाय स्पीड प्रेशर मध्ये जसं गाडी आपण धुतो का नाही, गाडी धुयला जे प्रेशर भेटतं तुम्हाला हे प्रेशर भेटणार, यावरती प्रेशर वगैरे ऍडजस्ट होतं. हे नसतं हा बेल्ट मोटरला टाकला, बघा हा बेल्ट मोटरला टाकला की तुमचा STP चालू झाला. STP ला सुद्धा इथं बघा 50 फुटाची पाईप येते, म्हणजे 50 फूट पाईप तुम्ही 50 फूट गोटा अख्खा तुम्ही धुवू शकता STP ने. म्हणजे सेंटरला जर मशीन ठेवलं आपल्या गोट्याचा, तर तुमचा 50 काय 100 फुटाचा गोटा असला तरी निघणार आहे.
दोन्ही सर्व्हिसिंग सेंटर बी चालवू शकताय.
सर्व्हिसिंग सेंटर, मग बाबा ट्रॅक्टर वाहनं असतात आपली, बघा शेतीत आलं की वाहनं वगैरे खराब झाले असतात, ते सुद्धा चालवू शकता. आता हे बघा ट्रान्सपरंट बकेट आहे. आता आपल्याकडे स्टीलचं बकेट पण अवेलेबल आहे, बघा स्टीलचं बकेट सुद्धा तुम्ही बघू शकताय.
आणि त्याचबरोबर आता आपल्याकडे स्पेअर पार्ट सुद्धा, आज कसं आहे मशीन घेतात लोक पण एखादा स्पेअर पार्ट खराब होतोय, काय तफावत आहे इतर ठिकाणी किंवा आपल्या?
तर हा हे टोटली सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे अवेलेबल आहे टोटली. म्हणजे तुम्हाला कोणता स्पेअर पार्ट असं होणार नाही की बाबा अवेलेबल नाही किंवा आम्हाला भेटते ना स्पेअर पार्ट, तुमच्याकडून मशीन घेतलंय, असली कोणतीच कंप्लेंट येणार नाही, कोणती म्हणजे कोणतीच. टोटली सर्व मग पल्सलेटर असेल तुमचा, रबराचे बघा लाईनर असतील, कपसेल असतील. आणि प्राइस जर तुम्ही बघायला गेला, आता बाहेर बघा रबराचा लाईनर घ्यायचा म्हणलं तर 250 रुपयाला रबराचा लाईनर भेटतो, आपल्याकडे डायरेक्ट 200 रुपयाला आहे. म्हणजे प्राइस जर हे पल्सलेटर आहे, हा पल्सलेटर 1500 रुपयाला, 1500 रुपयाच्या खाली कोणीही देत नाही, आपल्याकडे 1200 रुपयाला. म्हणजे शेतकऱ्याला जिथं तिथं प्रत्येक गोष्टीमध्ये बचत होणार आहे आपल्याकडे आल्यानंतर.
एवढी का तफावत की आपलीकडे एवढी तफावत का किंवा काय?
आता हा प्रत्येकाला असं वाटतं की बाबा एवढं स्वस्त देतोय काय डुप्लिकेट नाही ना, तर शेतकरी मित्रांनो तसं काय नाही. आपण स्वतः ऑनसिल मेलस्टीचं इम्पोर्टर आहे, म्हणजे अख्ख्या भारतात पहिल्यांदा आपल्यापाशी माल येतो, मग सगळी डिस्ट्रीब्युट होतो. आणि आपलं फॅक्टरी आउटलेट आहे, म्हणजे फॅक्टरीतून डायरेक्ट शेतकऱ्यांना, त्यामुळे एवढी प्राइस कमी आहे. आणि बघा हा नवीन एक मॉडेल आलेला आपल्यापाशी, पल्सलेटर आहे हा वॉटरप्रूफ पल्सलेटर. आता बरेच बघा बघा ज्यांच्याकडे मशीन असतील त्यांना माहित असेल, सगळ्या जणांना सांगितलं असतं की बाबा पल्सलेटरवरती पाणी टाकायचं नाही, खराब होतं पल्सलेटर नाही का, म्हणजे यात मुंग्या वगैरे जाऊन याचा डायफ्रेम खराब होतात. ही अशी गोष्ट ही मेंटेनन्स देत राहते कंटिन्यू शेतकऱ्याला. म्हणजे मशीन टाकल्यानंतर ना तुम्हाला मेंटेनन्स एकाच गोष्टीचा जास्त असतो पल्सलेटरचा, तर त्यावरती पण आपण एक उपाय आणला पाहिजे. बघा इथे लिहिलंय वॉटरप्रूफ पल्सलेटर आहे, वॉटरप्रूफ म्हणजे पाणी जरी ओतलं ह्याच्यावरती, पाण्यात जरी भितलं धुतलं, अख्ख्या बकेटवरती जरी पाणी ओतलं तरी या पल्सलेटरला काय होत नाही. याला 5 वर्षाची वॉरंटी येते, लाईफ टाईम या पल्सलेटरला काहीच होत नाही. पण आपल्या शॉपची तुम्हाला 5 वर्षाची वॉरंटी देणार. तर ह्याची प्राइस आहे बघा मार्केटमध्ये 7-8 हजार रुपयाला विकायला चाललाय, आपल्याकडे डायरेक्ट 5000 रुपयाला आहे. म्हणजे तुम्ही येऊन शॉपवर घेऊन जाऊ शकताय. आणि पाण्याची जी कटकट असते, केअर काय घ्यायला लागते, काळजी घ्यायला लागते महत्वाची 5 लिटरची, बाबा पाणी नाही उडलं पाहिजे, तर त्या टेन्शन मधून तुम्ही एकदम फ्री होऊन जाऊ शकताय.
आता आपलं कुठं प्रोडक्शन कुठं होतंय किंवा काय?
आता आपलं प्रोडक्शन होतं फलटणला जिंती नाक्यावरती, तिथं पण आपलं शोरूम आहे. मग ज्याला जिथं सोपं पडेल तिथं तुम्ही जाऊ शकता. फलटणला जरी जिंती नाक्यावरती गेला तर तिथं भरपूर मशीन आहेत. आणि इथं पण आपल्याकडे फुल लोडेड स्टॉक एकदम असतो, म्हणजे स्पेअर पार्टची पण कमी नाही किंवा मशीनची पण कमी नाही. तुम्ही किती मशीनी मागवल्या बाबा एकदम एका गावात 4-5 पाहिजेत, आता बसवतो आम्ही एका एका गावामध्ये 4-4 5-5 ऑर्डर बुकिंग असतात. आणि टोटली एकदम हेवी क्वालिटी प्रोडक्ट वापरलं जातं. उगाच रेट तोडण्यासाठी प्रोडक्टची क्वालिटी कमी केली जात नाही. काय काय जण असतात बघा, आता शेतकरी एखादा आला तो म्हणतो 2000 रुपयाने कमी करा, तर दुकानदार होय नाही होय नाही करतो आणि करून टाकतो. केलं म्हणजे काय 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 केलं असतं तुमच्यासोबत, एखादा प्रोडक्ट लोकल वापरला की झाले 2000 रुपये कमी, दुकानदाराचं पण नुकसान होत नाही, शेतकरी पण खुश होतो. पण पुढे जाऊन त्याला अडचण कधी येते, वर्षा 2 वर्षानंतर लोकल पार्ट वापरलेला असतो ते 2000 रुपये कमी करण्यासाठी, मग त्या मशीनीची लाईफ 2 वर्षांनी मागे आलेली असते. त्यामुळे उगाच रेट तोडण्यासाठी प्रोडक्टची कुठलीही क्वालिटी कमी केली जात नाही. शेतकऱ्यामध्ये ना आमच्यामध्ये टोटली पारदर्शकता राहणार.
आपणच शेतकरी.
आपण शेतकरी, कारण मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. तर बघा अजून एक प्रोडक्ट आहे, गाडा पण आहे आपल्यापाशी बघा, शेण वाहण्यासाठी. आता बरेच लोक वापरतात पत्र्याचा गाडा वापरायचा, पत्र्याचं काय होतं शेणामुळे ते गंजतंय.
हे ना गंजण्याचा.
तर ह्याच्यावरती बघा अनब्रेकेबल आहे, फुटत वगैरे काय नाही, ह्याला पण एक वर्ष वॉरंटी येते, फुटला बिटला तरी काय प्रॉब्लेम येत नाही. त्यासोबत बघा एक जनावरांच्या मॅटी, आता मॅटींचं बघा एक लय प्रमाण लय रेट आहे, लय म्हणजे आता रिझल्ट बरेच जण येऊन सांगतात की बाबा तुमच्याकडे एवढं स्वस्त आहे, एवढं कसं काय स्वस्त, एवढं कसं काय स्वस्त. तर बघा लॉकच्या मॅटी घ्यायला गेला ना आपल्याकडे 2300 रुपयाला लॉकची मॅट आहे, जी बाहेर 2500 रुपये 2600 रुपयाला विकतात ती आपल्याकडे 2300 रुपयाला आहे. आणि विदाऊट लॉकची घ्यायला गेला जी बाबा 2400 रुपयाला विकतात ते आपल्याकडे डायरेक्ट 2000 रुपयाला, म्हणजे 2000 रुपये तुम्हाला मॅटिन वगैरे भेटून जाईल. मॅटिन खूप महत्वाचं आहे, कारण कसं होतं गाय खाली बसल्यानंतर मस्टर्ड वगैरे होतं ना, खाली कसं शेण असतं, शेणामध्ये गाय बसल्यानंतर मस्टर्ड होण्याचा भरपूर चान्सेस असतात. त्यापासून वाचण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. 50 फूट पाईप, 50 फूट पाईप, ही जी 50 फूट पाईप आपण घेतो गोट्या मशीनी सोबत, हे कोणीच येत नाही. बाकी लोक 20-30 फूट पाईप देतात, आपण डायरेक्ट 50 फूट पाईप देतो. त्यासोबत तुम्हाला मशीन तुम्ही बसवले की मशीनी सोबत ब्रश सेट सुद्धा देणार देणार कारण महत्वाचं कसं, स्वच्छता खूप महत्वाची. दूध म्हणलं की स्वच्छता लागते, कारण दुधाचा जर तुमचं फॅट जास्त असेल तर मग पाईपमधले पिवळसरपणा येणे म्हणे. त्यासाठी बघा ब्रश वगैरे एकदम हेवी क्वालिटीचा ब्रश आहेत आपल्यापाशी. बघा तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे ब्रशची, टोटली एकदम हेवी क्वालिटी मध्ये ब्रश वगैरे सर्व गोष्टी एकदम ब्रँडेड, कोणतीही लोकल गोष्ट वापरली जात नाही यामध्ये. तर बघा अजून एक प्रोडक्ट आहे बाउल, एकदम युनिक प्रोडक्ट आहे. बघा बऱ्याच जणांना कसं असतं, आपल्याकडे भेटत नाही म्हणलं की पाहिजे ते रेट देतात. बघा 1000-1500 रुपयापर्यंत विकतात. हे आपल्याकडे फक्त 700 रुपयाला. याचं कसं ऑटोमॅटिक असतं, तुमचं पाणी भरलं हे ऑटोमॅटिक बंद होतं. परत गुरांनी ह्यात तोंड घातलं पाणी प्यायला, जे खाली झालं की टोटली परत त्यामध्ये पाणी येऊन जातं. हे डीप कप आहे बघा, हा डीप कप आहे. आता बघा कासेला आपण हातानं औषध वगैरे लावतो. हातानं औषध लावलं की हाताचे जे जम्स असतात ते जम्स कासेला लागते आणि आजार आणखीन वाढतो. तर त्यावरती उपाय म्हणून बघा हा डीप कप आहे. ह्यामध्ये कास फक्त घालायची, ह्यामध्ये औषध भरायचं खाली आणि प्रेस करायचं. प्रेस केल्यानंतर ना ते ऑटोमॅटिकली पूर्ण कासेला लागून जातं. असं टोटली एकदम हेवी क्वालिटीचे ब्रश पाहू शकता तुम्ही, गुरु धुण्यासाठी ब्रश. म्हणजे हे प्रोडक्ट कुठेच तुम्हाला बघायला भेटत नाही, असे प्रोडक्ट आहेत आपल्यापाशी. हे बघा यामध्ये हात घालून तुम्ही टोटली धुवू शकता गुरु वगैरे. एकदम A1 क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत. जर तुम्हाला मशीन वगैरे घ्यायचं असेल तुम्ही ऑनलाईन सुद्धा मला मेसेज केला, सर टाकतीलच नंबर खाली, कॉन्टॅक्ट नंबर टाकतील, त्यावरती जरी मेसेज केला तरी तुम्हाला ऑनलाईन डेमो दिला जाईल.
कॉन्टॅक्ट नंबर आपण टाकूया सर.
आणि डेमो दिल्यानंतर ना बाबा तुम्ही जर बुकिंग केलं की तुम्हाला ज्या दिवशी बुकिंग करताल त्या दिवशी तुम्हाला घरपोच मशीन बसून द्याल. डायरेक्ट टायमिंगला आमची मुलं येऊन तुम्हाला धारा वगैरे काढून जातील. आणि आपले एक मेन प्रोडक्शन आहे ते फलटणला जयंती नाक्यावरती, म्हणजे तिथं जरी गेला तरी तुम्हाला बघायला भेटतील. परत भुईंजला पण एक आपला आउटलेट आहे आणि इथे एक आंबोडे चौकामध्ये आउटलेट आहे. मग तुम्हाला जिथं शक्य होईल तिथं जावा तुम्ही आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पाठवा. कारण हे जे चाललंय ना म्हणजे टोटली रेट म्हणजे शेतकऱ्याचा पैसा जातोय आपल्या, म्हणजे बाकीचा कोणाचा जात नाही पैसा, आपल्या शेतकऱ्याचा पैसा जातोय. आणि जर आपल्या शेतकऱ्याचा पैसा वाचवायचा असेल, बघा आता 4-5 हजार रुपये वाचले तर शेतकऱ्याला तो फायदा होतो ना, भांडवल गावतो ना गुंतवाय पुढे. मग ते जर आपल्या शेतकऱ्याचा पैसा वाचला तर काय जाणार जाते. म्हणून प्रत्येक ज्याला गरज आहे मशीन त्याच्यापर्यंत व्हिडिओ पाठवा आणि नक्की एकदा आपल्या शॉपला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन काय काय टेक्नॉलॉजी आहे milking machine मध्ये ते बघायला भेटेल.
मित्रांनो बघा, तुम्हाला माहिती खरी तर मी माहिती देत असतो इतर ठिकाणी, परंतु प्रेझेंटेशन दादाचं एवढं जबरदस्त आहे की आज सगळ्या मशीनींविषयी किंवा सगळ्या प्रोडक्ट विषयी तुम्हाला माहिती सांगितली. आणि आपण जर व्हिडिओ बनवा येतो तो खात्रीशीर आणि एकदम शेतकऱ्याच्या फायद्याचा व्हिडिओ असतो, अशाच व्हिडिओ बनवायला येत असतो. कुठेही फालतू ठिकाणी आपण व्हिडिओ बनवायला जात नाही. एक वेळ आपण जरूर जरी मशीन घेतली नाही तरी पण तुमच्या मशीनमध्ये या मशीनमध्ये काय तफावत आहे किंवा तुम्हाला एखादा प्रोडक्ट घ्यायचा असेल किंवा एखादी त्यातील वस्तू घ्यायची असेल तर या शॉपला जरूर भेट द्या. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आंबवडे चौक या ठिकाणी हे शॉप आहे छोटस आणि यांचंच आउटलेट फलटणमध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन भेट द्या आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी फार महत्वाचा आहे. थांबतो. जय जवान, जय किसान.